नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या नवरात्र चालू आहे आणि रोज रोज साबुदाण्याची उसळ, भगरीचा भात, आमटी खाऊन जर आपण कंटाळला असाल तर आज हेल्दी उपवासाची थाळी मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. जर उपवास असेल आणि आपल्याला टिफिनला देखील द्यायचं असेल तर उत्तम अशी ही थाली आज आपण तयार करणार आहोत. अगदी झटपट होणारी आहे आणि खूप टेस्टी देखील आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्या नवरात्र आहे आणि गिरणीमध्ये कोणी भगरीचं पीठ वगैरे दळून आणतं, पण जर नसेल तर आपण इन्स्टंट अशी ही पोळी भाजी बनवू शकता. त्यासाठी इथे आपल्याला साबुदाणा जो आहे तो स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि नंतर भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं त्याचं मॉइश्चर जाईल इतकं आपल्याला त्याला भाजायचं आहे, जेणे की आपण हे मिक्सरमध्येच त्याची पीठ जे आहे ते तयार करून घेणार आहे. जर भाजला तर छान असं त्याचं बारीकसर असं पीठ तयार होतं. तर मी इथे साबुदाणा भाजून थंड करून मिक्सरमध्ये काढून ठेवलेला आहे. आपण हे साबुदाण्याचं पीठ जे आहे ते एकदाच तयार करून ठेवू शकता, जेणे की कुठलीही रेसिपी बनवायची असेल तर झटपट आपण बनवून देऊ शकतात. तर मी इथे आता एका परातीमध्ये साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मी इथे उकडलेले 2 ते 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपल्याला घातल्यानंतर आधी पाणी नाही घालायचे, बटाट्यामध्ये पूर्ण आपलं साबुदाण्याचं पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण याकरता भाजतो जेणे की जो आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत त्याने अगदी छान त्याची अशी रवाळ पिठी तयार होते म्हणून. आणि जास्त जाडसर नाही काढायचं आहे, अगदी आपल्याला छान असं फाईन त्याचं पावडर तयार करायचं आहे. तर इथे आपल्याला आता थोड्या थोड्या प्रमाणात पाणी मिक्स करायचं आहे. साबुदाणा असल्यामुळे आपलं हे पीठ जे आहे ते जास्त सैल होणार नाही, म्हणून आपण पाण्याचं प्रमाण जरी वाढवलं तरी आपलं पीठ जे आहे ते खराब होणार नाही, कारण की साबुदाणा जे आहे ते एक्सेस वॉटर जे आहे ते ॲब्झॉर्ब करून घेतं. म्हणून आपल्याला पाणी व्यवस्थितरित्या घालून व्यवस्थित आपल्याला पीठ जे आहे ते सैल मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला घट्ट नाही मळायचं आहे, अगदी सैल असं पीठ मळून तयार करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याला एका वाटीमध्ये बाऊलमध्ये छान असे होल करून त्याच्यावर पाण्याचा शिपका देऊन त्याला जवळपास 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचे. जर आपल्याला इन्स्टंट बनवायचं आहे तर आपण लगेच करू शकतात, पण जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण ही प्रोसेस फॉलो करा, त्यांनी छान अशी नरम आपली पोळी तयार होणार आहे. अगदीच वेळ नसेल तर 5 ते 10 मिनटं देखील आपण हे पीठ तसंच झाकून ठेवू शकतात. मी इथे पीठ जे आहे ते एका बाऊलमध्ये छान झाकून ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये होल करून भरपूर प्रमाणात पाणी सोडून त्याला ठेवून दिलेलं आहे. आता ठेवल्यानंतर बघू शकतात पूर्ण पाणी जे आहे ते पिठाच्या गोळ्याने अगदी ॲब्झॉर्ब करून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला तो गोळा जो आहे तो सैल करून घ्यायचा आहे. इथे लावण्यासाठी आपण राजगिऱ्याचं पीठ देखील घेऊ शकतात जर असेल तर, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी साबुदाण्याचं पीठच त्याला वरून लावून घेणार आहे. गोळा जो आहे जर तो जास्त घट्ट झाला असेल तर थोडासा पाण्याचा शिपका देऊन आपल्याला पीठ जे आहे ते छान असं सैल असं मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला क्रॅक येईल तर तोपर्यंत मळत राहायचं आहे. तर बघू शकता छान असा आपण इथे आता उंडा तयार करून घेतलेला आहे. पोळपाटाला थोडा तेलाचा हात लावू शकतात, जर राजगिऱ्याचं पीठ असेल तर ते लावू शकतात, पण मी इथे साबुदाण्याच्या पिठानेच त्याची पोळी जी आहे ती लाटून घेतलेली आहे. बघू शकतात अगदी सहजरित्या मी इथे पोळी जी आहे ते पलटते, तरीसुद्धा आपलं पोळी जी आहे ती मोडत नाही आहे. छान असं आपली पोळी आता लाटून झालेली आहे. तव्यावर आता आपण पोळी जी आहे ती भाजून घेऊया. आपल्याला जास्त तेल घालायचं नाही आहे सुरुवातीला. जर जास्त तेल घातलं तर अगदी धिरड्यासारखी आपली पोळी तयार होईल आणि ती फुलणार देखील नाही. तर तेल जे आहे ते फक्त थोडंसं लावायचे, जेणे की तो साबुदाणा असल्यामुळे थोडंसं तव्याला चिटकण्याची शक्यता असते म्हणून, नाहीतर आपल्याला जास्त तेलाचा इथे वापर करायचा नाही आहे. कमीत कमी तेलामध्ये आपल्याला ही पोळी जी आहे ती शेकून घ्यायची आहे. तर जर आपल्याला सकाळी टिफिनला द्यायचं असेल तर आपण हे जे साबुदाण्याचं पीठ आहे पोळीसाठी जे मळणार आहोत ते रात्री जरी आपण मळून ठेवलं आणि सकाळी उठल्या उठल्या आपण जर त्याला थोडंसं छान असं सैल करून लगेच आपण त्याच्या पोळ्या बनवून देऊ शकतात. म्हणून जर उपवास धरायचा असेल तर काही अवघड नाही आहे. अगदीच आपल्याला साबुदाण्याची उसळच खावं लागणार नाही. आपण असे नवनवीन पदार्थ तयार करून घेऊ शकतात ज्याने की आपल्याला वाटणार देखील नाही की आपण उपवास धरलेला आहे. तर हे शुगरच्या पेशंटला देऊ शकतात, ते जास्त ऑइली किंवा फक्त साबुदाण्याची उसळ नाही खाऊ शकत, म्हणून पोळी भाजी ते टिफिनला जरी कुठे नेलं तर साबुदाणा कसं जास्त वेळ जर झाला, थंड झाला तर खाऊ शकत नाही. तर आपण ही पोळी भाजी टिफिनला दिली तर ती काही वेळानंतर जरी खाल्ली तर त्याची टेस्ट जी आहे ती अगदी तशीच छान लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पोळ्या ज्या आहे ते तयार करून घ्यायच्या आहे. बघू शकता छान अशा टम फुगलेली आहे आपली पोळी. तर जास्त तेल नाही घालायचे आपल्याला, थोड्या थोड्या तेलामध्येच त्याला शेकून घ्यायचे. आणि बघू शकतात मी इथे अगदी त्याला हातावर गोळा केलेले तरी देखील ती जी आहे ती मोडलेली नाही आहे. तर अशा छान छोट्या छोट्या आपण 2 ते 3 टिफिनला देऊ शकतात, जेणे की माणसं देखील खाईल आणि चव देखील त्याची कमी होणार नाही आहे. चला आता तर आपल्या पोळ्या रेडी झालेल्या आहे. आता मी एक पॅटीस बनवते.
टेस्टी हे पॅटीस. जर आपल्याला बनवायचं नसेल तर आपण स्किप करू शकता, पण अगदी हेल्दी अशी ही मी थाली बनवलेली आहे. कोणी जर आपल्या घरी गेस्ट येणार असेल तर आपण ही अशी सिंपल थाली त्यांना देऊ शकतात, ते अगदी आवडीने खातील. तर तोच जो आपला भाजलेला साबुदाणा आहे तो मिक्सरमध्ये मी अर्धा वाटी साबुदाणा जो आहे तो मिक्सरला फिरून घेतला आणि नंतर एक वाटी भगर घातलेली आहे. भगर देखील मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याला फोडणी घालायची. फोडणीसाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लाल जी आपली सुकलेली मिरची असते ती छान खलबत्त्यात अशी कुटून घेतलेली आहे. जर आपण त्याला चिली फ्लेक्स देखील म्हणू शकता. तर कढईमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेलामध्ये ज्या मिरच्या आपण कापून घेतलेल्या आहे, कुटून घेतलेल्या आहे, त्या दोन्ही देखील घालायच्या आहे आणि छान त्याला असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी सोडायचं आहे. मी इथे 2 वाटी जे आहे ते पाणी सोडलेलं आहे. तर पाण्याची क्वांटिटी जी आहे ती आपली पिठावर आहे. पीठ जर जाड असेल तर पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल आणि बारीक जर असेल तर कमी पाणी लागेल. आता मी इथे तीळ घातलेले आहे, पण आपण जर उपवासाला तीळ खात नसाल तर तीळ आपण पूर्णपणे स्किप करू शकता. इथे जर आपण उपवासाला कोणी जिरे देखील खातं आणि कोथिंबीर देखील खाते तर ते ॲड करू शकतात, जिरे कोथिंबीर. मी इथे चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ सोडलेलं आहे. मीठ सोडल्यानंतर छान त्याला खळखळ अशी उकळी आणून घेतलेली आहे आणि आपण जे साबुदाणा आणि भगर याचं मिश्रण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं होतं ते त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्याला आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण पाणी त्याचं आटेपर्यंत आणि नंतर आपल्याला त्याला 5 ते 6 मिनिटे त्याला वाफ काढून घ्यायची, जेणे की जर आपलं पीठ थोडंसं पातळ झालेलं असेल तर ते पूर्ण जर आपण साबुदाणा भगर घातलेले ते पाणी जे आहे ते ॲब्झॉर्ब करून घेईल. तर आपल्याला आता गॅसची फ्लेम लगेच बंद करायची आहे आणि छान पाण्यामध्ये पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचे. हे पूर्ण ऑप्शनल आहे, पण टिक्की जी आहे कसं आपण आता 9 दिवस उपवास करतो आणि रोज रोज तेच खाऊन कंटाळलेला असतो, तर हे असं युनिक पदार्थ आपण जर बनवला तर तोंडाला अगदी चव सुरेख येईल आणि आपण उपवास धरला असं देखील वाटणार नाही. आणि जर कोणी गेस्ट येत असेल तर आपण ही नवीन डिश त्यांना बनवून देऊ शकतात, ते अगदी आवडीने खातील. आणि नक्की आपण ही टिक्की जी आहे ती स्पेशली ट्राय करून बघा, त्याची चव अगदी सुरेख झालेली आहे आणि कलरफुल झालेला आहे जो आपण लाल मिरची हिरवी मिरची घातलेली आहे त्याने. आता यामध्ये देखील मी उकडलेला बटाटा घालणार आहे. आपण 1 ते 2 उकडलेला बटाटा जो आहे तो यामध्ये घालून घेऊ शकता. आणि बटाटा जर ॲड केला तर त्यासोबतच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. अगदी जेवढा आपण बटाटा घालणार आहोत तेवढंच आपल्याला त्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीव त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
आणि नंतर आपल्याला याला सेट करून घ्यायचे. हे देखील जर आपल्याला सकाळी नाश्त्याला द्यायचं असेल तर हे जे आपण बॅटर आता सेट करणार आहोत, हे जरी आपण पूर्वतयारी रात्री करून ठेवली आणि अगदीच सकाळी त्याच्या वड्या पाडून जर आपण त्या फ्राय करून दिल्या तर आपलं जे सकाळचं काम आहे ते थोडं कमी होईल आणि झटपट अशी आपली ही रेसिपी तयार होईल. आता यामध्ये मी थोडंसं जाडसर असं दाण्याचं कूट घातलेलं आहे. जेव्हा आपण हे पॅटीस तळणार आहोत त्याच्यामध्ये आपण अगदी सौताले आणि आख्खे देखील जे आपण दोन साईज एका शेंगदाण्याचे दोन तुकडे करून देखील घालू शकतात. छान असा क्रिस्पी शेंगदाण्याचा दाणा आला की अजून छान चव येते. तर इथे मी प्लेटीला थोडंसं तेल लावून त्याला सेट करून घेते, जेणे की एकसारख्या आपण ज्या आहे त्याच्या पॅटीस करू शकू किंवा आपल्याला जो शेप हवा असेल त्या शेपच्या आपण पॅटीस जो आहे तो तयार करून घेऊ शकता. पॅटीसला असा छान आपण वरून जे आहे ते मी तीळ घातलेले आहे. आपण तीळ स्किप करू शकतात जर खात नसाल तर. आणि वरून छान प्लेन टेक्स्चर येण्यासाठी आपण इथे लाटण्याने देखील त्याला लाटून घेऊ शकतात. तर आता आपल्या ह्या पॅटीज जे आहे ते अगदी छान असं सेट झालेले आहे. तर आपण हव्या त्या शेपमध्ये आपण त्याला तळून घेऊ शकतात, फिंगर चिप्ससारखं, किंवा मी इथे ट्रायंगल केलेलं आहे, आपण स्क्वेअर करू शकतात. आपल्याला जो आवडत असेल त्या शेपमध्ये आपण पॅटीस ज्या आहे त्या कट करून तळून घेऊ शकतात. इथे तळण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती सुरुवातीला अगदी मीडियमच लोच ठेवायची आहे, मीडियम टू लो, आणि नंतर आपण त्याला लास्टला मीडियम टू हाय करू शकतात. पण सध्या आपल्याला अगदी लोच ठेवायची, जेणे की पॅटीस जो आहे तो छान असा क्रिस्पी तळल्या जाईल. आणि खरंच खूप छान चव झालेली आहे पॅटीसची. आता आपण झटपट अशी चटणी तयार करून घेऊया. यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. आपल्याकडे जर नसेल तर आपण सुकं खोबरं घेऊ शकतात. फिके हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाणे जे आहे ते भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून नंतर त्याची साल काढून घ्यायची, जेणे की जर आपण टिफिनला दिली तर त्या सालमुळं आपल्या चटणीचा कलर जो आहे तो काळपट येऊ शकतो, म्हणून इथे साल काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि चवीनुसार मीठ घालायचे. दही जर असेल तर दही घालू शकतात, त्यांनी छान अशी आपली चटणी जी आहे ती बाइंडिंग पण येईल आणि अगदी छान असं त्याचा फ्लेवर पण येईल, थोडासा आंबूस असा, आणि टेक्स्चर जे आहे ते अगदी छान असं स्मूथ येईल. तर अशा प्रकारे झटपट आपली ही चटणी जी आहे ती रेडी झालेली आहे. मी इथे जो खोबरा फोडला होता त्या वाटीमध्ये सर्व केली. अगदी छान अशी त्याला टेक्स्चर आलेला आहे आणि त्या वाटीचा देखील उपयोग झालेला आहे. आणि बघू शकता तिकडे पॅटीस आपले अगदी कुरकुरीत झालेले, तेलकट झालेले नाही आहे आणि खरंच खूप छान चव झालेली आहे. पण आपण नक्की ट्राय करू शकता जर कोणी गेस्ट येत असेल तर. आता आपण झटपट अशी भाजी तयार करून घेऊया. भाजीसाठी अगदी काहीही आपल्याला तयारी करण्याची आवश्यकता नाही. इथे कढईमध्ये अगदी थोड्याच प्रमाणात तेल घातलेले आहे आणि इथे आपण पॅटीस जे आहे ते हिरव्या मिरचीचे बनवलेले असल्यामुळे मी इथे लाल भाजी बनवून घेते. त्याच्यामध्ये अगदी लाल तिखट घातलं आणि आपलं दाण्याचं कूट घालून छान असं त्याला खरपूस परतून घेतलं. परतून झाल्यानंतर आपला जो बॉईल बटाटा आहे तो आपल्याला कट करून त्यामध्ये सोडून द्यायचा आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून त्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकतात अगदी झटपट आपलं ही थाल जी आहे ती रेडी होते. टिफिनला देखील जर द्यायचं असेल तर अगदी झटपट होईल आपली ही रेसिपी. आणि अशा पद्धतीने आपण ही जर आपल्याला पॅटीस नाही केलं तरी देखील आपण फक्त ही पोळी, भाजी आणि चटणी जे आहे ते एन्जॉय करू शकतात. आणि अशा पद्धतीने मी टिफिनमध्ये ते पॅक केलेलं आहे. आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.